Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
विवाहामध्ये बडेजाव मिरवणं, लोकांना जेवणावळी घालणं, प्री वेडिंग करणं, बँडबाजा वाजवणं, मिरवणुका काढणं, रिसोर्ट बुक करणं आणि तरुण मुलांनी दारू पिऊन गोंधळ घालणं, हे प्रकार खूप वाढलेले आहे. अनावश्यक खर्च झालेला आहे. या अनावश्यक खर्चाला फाटा द्यायची गरज झालेली आहे आणि ही प्रत्येक कुटुंबाने याचा विचार करायला पाहिजे. अहिल्यानगर येथे मराठा समाजाची एक मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये त्यांनी काही समाजासाठी काही गाईडलाईन घालून दिल्या, काही मार्गदर्शक सूचना दिल्या. विवाह करताना आपण काही गोष्टी पाळल्या पाहिजे. त्या काय आहे गाईडलाईन? त्या नुसतं मराठा समाजानेच नाही, तर त्या प्रत्येक समाजाने विवाह करताना अशा गाईडलाईन्स पाळल्या पाहिजे. काय आहे याच्यामध्ये? बडेजाव करायचा नाही, खर्चाला काटा द्यायचा आहे आणि हुंडा घ्यायचा नाही. आता तर खरं कोणी हुंडा घेतही नाही, पण हुंडा घेतला घेतला म्हणून काहीतरी चिडवलं जातं, हिणवलं जातं, कुटुंबाला वाईट टाकलं जातं. हे चुकीचं आहे. हुंडा अजिबात घ्यायचा नाही. विवाह सोहळे साध्या पद्धतीने करायचे. मानपान हा लिमिटेड करायचा. लग्नसराई, लग्नामध्ये जी रोषणाई लावतो, अनावश्यक खर्च करतो, तो करायचा नाही. आणि जेवणावळीवर जो खर्च करतो अनावश्यक, ते करायचं नाही. जेवणामध्ये फक्त 5च पदार्थ ठेवायचे. जास्त पदार्थ ठेवून ते डिश काही वाढवायची नाही. लोक काय पूर्ण वेळ खात नाही. तसंच मर्यादित 100 ते 200 कुटुंबाला लग्नाला बोलायचं, जास्त लोकांना बोलायचं नाही, कारण हे लोक नंतर येतात आणि आपल्यावरच उलटून पडतात. असं काही झालं तर असं काही होता कामा नये. लिमिटेड लोकांना जेवायला बोलायचं. प्री वेडिंग अजिबात बंद करून टाकायचं. या प्री वेडिंगमध्ये होतो काय, ते नवरा नवरी हिरो हिरोईनसारखे मजा करतात, उड्या मारतात आणि हे प्री वेडिंगचं जे काय आहे दृश्य हे लग्नाच्या स्क्रीनवर दाखवलं जातं आणि आपण कोणीतरी फार मोठ्या असा बडेजावपणा केला जातो. हे काही करायचं नाही. त्याच्यानंतर लग्न हे वेळेवरच लागलं पाहिजे. 12चं लग्न 2 वाजता लागतं, हे काही बरोबर नाही. संध्याकाळी गोरज मुहूर्ताचं लग्न 8:30 वाजता लागतं, हेही बरोबर नाही. लग्न हे वेळेवर लागलं पाहिजे. लग्नामध्ये DJ अजिबात लावायचं नाही. पाहिजे तर मंगलवाद्य लावायचं. धपाधप धपाधप DJ वाजून सगळ्यांचे कानं बधीर करायचे नाही. आणि लग्न करण्याकरता कर्ज काढायचं नाही. फार तर फार तुम्ही त्या फारच इच्छा असेल तुमची तर त्या पैशातून मुलीच्या नावावर FD करायची, सोपी गोष्ट आहे. आणि लग्नामध्ये जे दारू पिऊन नाचताना याच्यावर बंदी करायची. दारुड्यांना मध्ये येऊच द्यायचं नाही. नवरदेवासमोर जे गोंधळ घालतात त्यांना येऊच द्यायचं नाही. आणि आणखीन एक प्रथा आता अलीकडे फार वाढत गेलेली आहे. सप्तपदी व्हायच्या अगोदर मंगलाष्टकं झाली की नवरीला उचलून हार घालताना डोक्यावर घेतलं जातं, फार उंच केलं जातं. तो नवरदेव उडी मारतो, नवरी उडी मारते. ही जी पद्धत आहे ना, ही चुकीची आहे. नवरीला नाग उचलायचं नाही, तिला तिचा तिचा हार घालू द्यायचा. आणि इतरांना जे फेटे बांधतात ना, आलेल्या प्रत्येकाला बांध फेटे बांध फेटे, असं काही करायचं नाही. लिमिटेड लोकांना फेटे बांधायचे. त्या फेटे ते लोक बाहेर फेकून देतात, मंडपाच्या बाहेर पडलेले असतात, हे बरोबर नाही.
त्याच्यानंतर जेवण साध्या पद्धतीने द्यायचं. आणि लग्नामध्ये जे पुष्पगुच्छ आपण देतो त्याचं काय होतं, नंतर ते फेकून देतात. 2 मिनिटाचं पुष्पगुच्छ फेकून देतात. याकरता आपण बुके न देण्याऐवजी पुस्तकं द्यायचे, झाडाचे रोपटे द्यायचे, अजिबात बुके द्यायचे नाही. वेस्टेज आहे बुके, एवढा महागडाचा बुके आपण आणतो 400-500चा, तो वेस्टेज आहे. आणि जो काही आपल्याकडे समजा पैसा असेलच तो आपण इतर ठिकाणी द्यावा. जे जे गरीब लोक आहेत, होतकरू आहे, युवा लोक आहे, यांना त्याच्याकरता मदत करायची. आणि आता अलीकडे 4 चाकी गाडी चाब्या दिल्या जातात, सोनं दिलं जातं सगळ्यांच्या समोर. हाही बडेजाव करायचा नाही आहे. लग्न करताना आपण साखरपुडा, हळद आणि विवाह हे 3 समारंभ असतात. ते 3 वेगवेगळे न करता, 3 खर्च न करता तिन्ही विधी एकाच मंडपात एकाच वेळी करायचे, म्हणजे 3 वेळचा खर्च होणार नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जी मुलीची आई आहे ना, तिने लग्न झाल्यानंतर त्या मुलीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायचा नाही. आणि अलीकडे जे प्रमाण वाढलं आहे ना लग्नाचं डिस्प्यूट होण्याचं, फारकतीपर्यंत जाण्याचं, याला मुलीची आई फार मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. ती रोज तिच्या आईला फोन करत असते. आणि मुलीला मोबाईल द्यायचा पण त्याचा लिमिटेड वापर करायचा, तिने मोबाईलचा अति गैरवापर करायचा नाही. आणि रोज आपल्या आईला विचारायचं नाही. आणि मुलींनी पण लग्न करण्यापूर्वी आपल्याला स्वयंपाक आला पाहिजे किंवा एवढी जबाबदारी पाळायला पाहिजे. आणि पैशासाठी सुनेचा छळ करायचा नाही. काय पैशासाठी, शेवटी एवढी मोठी सून त्यांनी आपल्याला मुलगी दिलेली आहे, कशाला तिचा छळ करायचा. आणि गरिबांना आर्थिक मदतीचा हात करायचा. आपले जे पैसे असतील ना तर गरिबांना मदत करायची, न उद्योजकांना द्यायचे. लग्नामध्ये नासडी करायची नाही. जेवताना अन्नाची खूप नासडी केली जाते, त्याच्याऐवजी सुकी पाकिटं द्यायची. अन्नाची नासडी होणार नाही बघायचं. आणि बुफेमध्ये ज्याला जेवढं पाहिजे त्यांनी तेवढंच घ्यायचं, खूप वाढून घ्यायचं ना सांडून द्यायचं असं होता कामा नये. आणखीन एक दशक्रिया विधी असते किंवा लग्नाच्या वेळेला जे भाषणं ठोकले जातात, खूप वेळ लंबी भाषणं चालतात, ते भाषणं काही करायची नाही आहे, अजिबात भाषणं करायची नाही. थोडक्यामध्ये आपले मनोगत व्यक्त करायचं आणि संपून टाकायचं. या लंब्या चौड्या भाषणं करू नये. ही जी आचारसंहिता आहे, ही जी नियमावली आहे, ही मराठा संघाने, मराठा समाजाने अहिल्यानगर येथे बैठकीत मान्य केलेली आहे. आणि ही अशीच आचारसंहिता आपण सर्वांनी बाळावी. लिमिटेड लोकांना बोलवा, अन्नाची नासडी होणार नाही असं बघा, हुंडा देणं घेणं करू नका. आणि सुनेने म्हणजे सुनेला मुलीची आईने वारंवार फोन करू नये, तर संसार सुखी होईल असं बघावं. आणि सर्वांनी ही नियमावली जर पाळली तर आपल्या भारतामधील कुटुंब व्यवस्था सुधारेल, डायव्हर्सचं प्रमाण कमी होईल, मुली सुखाने माहेरी जगतील. धन्यवाद.